नमस्कार मैत्रिणींनो, मी उर्मिला, अंगत पंगत resipi चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला pav bhaji बनवून दाखवणार आहे, तर चला करू सुरुवात. पावभाजीला लागणारं साहित्य सगळं कापून घेतलेलं आहे मी. बटाटे घेतलेत, गाजर घेतलं, वटाणे, फुलगोबी, शिमला मिरची, टमाटे, कांदे कापून घेतलेत, अद्रक, लसण आणि बीट घेतलेलं आहे आणि पाव. चला आपण पावभाजीची तयारी करून घेऊ. गॅस थोडंसं तेल टाकून घेऊ आणि मग बटर टाकायचं, कारण बटर जळणार नाही तेलाने. जिरं टाकून घ्यायचं. मस्त जिरं तडतडलं की बाकीचे मसाले टाकून घेऊ आपण. कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला मऊ होऊ द्यायचा, लाल होऊ द्यायचा. कांदा लाल झाला, आता टमाटे टाकून घेऊ. खूप मस्त टेस्टी होते, ठेल्यावरच्या सारखी pav bhaji घरच्या घरी बनवल्या जाते. अख्खा लसण घेतलाय मी, लसण टाकून घेऊ. अद्रक पण टाकून घ्यायची, खिसून घ्यायची अद्रक, दाताखाली येत नाही मग. तर मऊ होऊन राहिला आता कांदा आणि टमाटा आपल्याला लसण अद्रक थोडीशी मऊ होईपर्यंत ठेवायची. थोडीशी वाफ काढून घेऊ आपण याला. शिट्टी नाही होऊ द्यायची. वाफ आली याला, बघू शकता तुम्ही, मऊ झालाय आता मस्त, नरम पडले एकदम कांदा आणि टमाटर, अद्रक, लसण. नंतर आपण याच्यात मसाले टाकणार आहोत. लाल मिरची तिखट टाकून घेऊ आपण चवीनुसार. हळद टाकायची, pav bhaji मसाला टाकून घेऊ. चांगला हलवून घेऊ एकदा.
टाकून घेऊ. बटाटे टाकायचे, वाटाणे टाकायचे. फ्रेश वाटाणे भेटतात आता मार्केटला. गोबी टाकून घेऊ, गाजर टाकू आणि कलर येण्यासाठी बीट. बीट पण चांगलं भेटतंय आता मार्केटला, सगळं भाज्या चांगल्या भेटतात. आता मस्त एकजीव करून घेऊ आपण, एकसारखं सगळं मसाला लागला पाहिजे भाजीला. मस्त वास येतोय पावभाजीचा. बटर वगैरे त्याचाही खूप मस्त वास येऊ राहिला. अंदाजे 1 कप पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही पावभाजीला. कलरफुल भाज्या दिसू राहिल्या सगळं. चवीनुसार मीठ टाकायचं. सर्व मिक्स करून घेऊ. पाणी जास्त टाकायचं नाही, नाहीतर पातळ होण्याची शक्यता असते भाजी. नंतर आपण ॲड करू शकतो भाजीत पाणी. आता 2-3 शिट्ट्या लावून घेऊ. सर्व शिजून झालेले आहेत आपलं भाजीचं साहित्य. बघू शकता मस्त कलर आलेला आहे. बीटमुळं मस्त कलर येतो आणि वास तर एकदम बढिया. मॅशरनं सगळ्या भाज्या मॅश करून घेऊ आपण. मस्त गाळ झालेली असल्यामुळं बारीक होणार आहे ते. मस्त एकजीव करून घेऊ. बघू शकता तुम्ही भाजी मस्त मॅश झालेली आहे, घट्ट झालेली आहे. आपण पातळ जर बनवायची असेल तर थोडंसं पाणी पण टाकू शकतो, पण मस्त झालेली आहे, पाणी टाकायचं पण काम नाही. तडक्यासाठी कढई गरम करून घेऊ, बटर टाकून घेऊ. तर पगळलं की त्याच्यात आपण कस्तुरी मेथी टाकून घेऊ. थोडीशी कस्तुरी मेथी टाकून घ्यायची आणि pav bhaji मसाला टाकू.
तडका आपला बसला आता भाजीला. मस्त तडका देऊन झाला आता. मस्त वास येतोय. पाव आपण गरम करून घेऊ. त्याच्यासाठी तवा गरम करून. तर तवा गरम झालाय, बटर आपण लावून घेऊ. थोडीशी कोथिंबीर टाकू. मस्त वास येतोय बटरचा. बटर लावून घेऊ वरतून पण. मस्त गाड्यावरच्या सारखेच घरी पण pav bhaji तयार होते. जशी ठेल्यावर भेटते तशीच भाजी आपण घरी बनवू शकतो. मस्त अशी पाव आपले झालेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. सर्व करून घेऊ आता. बघू शकता तुम्ही, खूप मस्त झालेली, खूप मस्त वास येतोय. बिलकुल सोपी पद्धत आहे. त्याच्यावरतून बटर आणि कोथिंबीर. आता pav bhaji रेडी झालेली आहे. तुम्हाला जर माझी resipi आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.